तालुक्यातील भादाणे गावचे तलाठी तात्या यांच्या मुलींच्या लग्नाला आशीर्वाद देण्यासाठी साधू संतांची उपस्थिती. मुरबाड तालुक्यातील भादाणे गावचे प्रतिष्ठित नागरिक सन्माननीय श्री लक्ष्मण मुकुंद दुर्गे तात्या यांच्या दोन्ही मुलींचा शुभ विवाह सोहळा एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता पार पडला. चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षिणी रुपाली हिचा विवाह चिरंजीव सागर म्हणजेच बाळकृष्ण उंद्रू साबळे यांचे सुपुत्र यांच्याशी, तर द्वितीय कन्या चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षिणी दीपाली हिचा विवाह चिरंजीव केतन म्हणजेच अशोक कचरू रिकामे राहणार टिकबाईचा पाडा तालुका शहापूर यांच्या मुलाशी विवाह संपन्न झाला. या शाही थाटात पार पडणाऱ्या शुभविवाह सोहळ्यात प्रथम दर्शनी न भूतो न भविष्यती अशा थाटामध्ये प्रथमतः साधू संतांची उपस्थिती लाभून या साधू संतांचे पादुका पूजन करून दोन्ही दाम्पत्य बोहल्यावर चढले. मुरबाड तालुक्यातील माजी आमदार पवार साहेब व त्यांच्या अर्धांगिनी सौभाग्यवती नानी यांनी सुद्धा उपस्थित राहून वधूवरांना शुभाशीर्वाद दिले. तसेच शहापूर मुरबाड तालुक्यातील अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. दोन्ही तालु तालुक्यातील अनेक नायब तहसीलदार, सर्कल तलाठी तात्या यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. तसेच पत्रकार बंधू देखील उपस्थित राहून या कार्यक्रमाची अथपासून इतिपर्यंत वार्ता घेतली. या शाही थाटात पार पडणाऱ्या विवाह सोहळ्यास भव्य दिव्य असा जनसमुदाय उपस्थित होता आणि या सर्वांनी उपस्थित राहून नवदाम्पत्यास अनेक शुभाशीर्वाद दिले. तसेच या कार्यक्रमामध्ये या पंचक्रोशीतील सुप्रसिद्ध शिवव्याख्याती निवेदिका सौ करुणा सचिन गगे यांनी प्रभावी शैलीत उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
संतांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी साधूंचं मालकाच्या वतीनं पूजन होत आहे. खूप भाग्याचा योग आहे. असं म्हणतात की साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. हा सण, हा उत्सव आमच्यासाठी दिवाळी किंवा दसरा यापेक्षा मोठा नाहीये. हा सोहळा पाहण्यासाठी आपण सर्वजण आलात. आपलं सर्वांचं पुन्हा एकदा आमच्या भादाणे ग्रामस्थांच्या वतीनं संपूर्ण. हॅलो कॅमेरावाले, जरा इकडे बाबांचा एक फोटो घ्या. कॅमेरावाले.
याच महाराष्ट्राच्या भूमीतले आध्यात्मिक वसा आणि वारसा जोपासणाऱ्या संत श्रेष्ठांचे आणि महंतांचे पदस्पर्श या भूमीला लागले आहेत. आणि म्हणूनच.
किती देखणी
दिसते ताई माझी लगीन सोहळ्यात, किती देखणी दिसते ताई माझी लगीन सोहळ्यात. कलेप्रमाणे ती वाढली मोठी, पौर्णिमेचा चंद्रासारखी फुलली होती. कलेप्रमाणे ती वाढली मोठी, पौर्णिमेचा चंद्रासारखी फुलली होती. मंडपदारी मंडळी सारी, मंडपदारी मंडळी सारी, नवरा नवरी जोड्यात, नवरा नवरी जोड्यात, किती देखणी दिसते ताई माझी लगीन सोहळ्यात.
सहजीवनासाठी नक्कीच उपयोगी पडतील. रामकृष्ण हरी.
चिरंजीव केतन यांना या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या वतीने शुभम शुभम असा शुभाशीर्वाद देत आहे. यांच्याकडून समाजाची सेवा, साधू संतांची सेवा, त्याचप्रमाणे सर्व जडजीवांची सेवा व्हावी. त्यांनी आपल्या मुलांना सुंदर असं शिक्षण द्यावं. U P S C, M P S C जे काही जमेल.
समाशीर्भिः ऋषिवचनं शुभमंगल सावधान स्वस्ति. श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरो.
दोन्ही वधूवरांना या ठिकाणी आशीर्वाद योगी ज्योतिनाथ महाराज आळंदी मठ यांच्याकडून देण्यात येत आहे.